नमस्कार. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला एक ट्विट दाखवतोय आणि ट्विटवरचा मजकूर वाचून देखील दाखवतोय. पहिल्यांदा बघा ट्विट, आणि या ट्विटवरचा मजकूर तुम्हाला मुद्दाम मी वाचून दाखवतोय, तोही नीट तुम्ही बघून घ्या. तंबाखूच्या पुडीवर आरोग्यास हानिकारक आहे असं लिहिलेलं असतानाही तंबाखू खाण्याची अर्थातच कळतं पण वळत नाही अशी भूमिका का घेतली जाते हे सांगता येणार नाही. पण राज्यातील एका स्वायत्त आवाजाने आपली स्वायत्तता गमावली हे बघून मराठी मन नक्कीच दुखावली असतील. ट्विट कोणाचा आहे? ट्विट आहे रोहित पवार यांचा. रोहित पवारांनी एक व्हिडिओ टाकलाय राज ठाकरे यांचा. तो व्हिडिओ नेमका काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो, मग बघा.
जर नोकऱ्या उपलब्ध झाल्या नाहीत, जर व्यवसाय उपलब्ध झाले नाहीत, लोकसभेमध्ये सांगितलं गेलं की या देशामधले लोकसभेमध्ये सांगितलं गेलं की या देशामध्ये जवळपास सहा लाख उद्योगपती व्यापारी हे हा देश सोडून गेले. सहा लाखाचा अर्थ काय होतो? हा तर अधिकृत आकडा आला आपल्याकडे, पण हे यापुढे होता कामा नये. या देशातल्या तरुणांकडे पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र ज्या प्रकारचा कर भरतो केंद्राला, त्याच्या मोबदल्यात महाराष्ट्राला मोठा वाटा हा महाराष्ट्राला आला पाहिजे. याच्यासाठी म्हणून आज नरेंद्र मोदींकडनं माझी अपेक्षा आहे. अनेक गोष्टींची अपेक्षा आहेत. पुढचं काय पाच वर्षात काय घडतंय, ही निवडणूक, येणारी लोकसभेची निवडणूक या देशाचं भविष्य ठरवणार आहे की आपण खड्ड्यात जाणार आहोत का आपण वरती जाणार आहोत.
बघितलं म्हणजे ट्विटरवर टाकलेला हा व्हिडिओ आहे. या या व्हिडिओचा त्या व्हिडिओशी त्याचा एक्सप्लेन मला करायचं नाहीये. राज ठाकरे काय म्हणाले हे रोहित पवारांनी आपल्या ट्विटरवर टाकून काही सल्ले दिलेले आहेत. आता हा सल्ला रोहित पवारांना राज ठाकरेंना द्यायचा होता की अन्य कोणाला, हा माझा मोठा प्रश्न आहे. नाही, तसं राज ठाकरेंना वेगवेगळी माणसं वेगवेगळे सल्ले देतात. म्हणजे राज ठाकरेंना अजित पवारांनी लवकर उठण्याचा सल्ला दिला होता, कोणी अजून कसला सल्ला दिला होता, कोणी अजून कसला सल्ला दिला होता, शरद पवारांनी भलताच सल्ला दिला होता. तसं पवारांच्या परिवारात ठाकरेंना सल्ला देण्याची हौस आहे, हौस आहे. कारण एका ठाकरेचे सल्लागार शरद पवार बनून बसले आहेत, तर दुसऱ्या ठाकरेचे सल्लागार रोहित पवार बसलेले आहेत. तिसऱ्या म्हणजे राज ठाकरेंना सल्ला आधी दिला होता अजित पवारांनीच. आता या सगळ्या सल्लागारांच्या मध्ये म्हणजे सल्लागार म्हणजे सल्लागाराचे दोन प्रकार असतात ना. एक सल्ला देऊन गार बसणारे, सल्ला द्यायचा आणि गार बसायचं, आणि दुसरा प्रकार असतो सल्ला देऊन गार करणारे.
म्हणजे आपण सल्ला द्यायचा आणि समोरच्याला गार करायचं. आता पवारांनी ठाकरेंना दिलेले सल्ले हे सल्ला देऊन गार बसण्याच्या कॅटेगरीतले आहेत का सल्ला देऊन गार करण्याच्या कॅटेगरीतले आहेत, हे सल्ला देणाऱ्याला आणि सल्ला घेणाऱ्याला ठाऊक. नाहीतर मातोश्री आज जी गपगार झालेली आहे ना, त्यावरून मला सल्लागार हा शब्द पावलो पावली पटू लागलाय. रोहित पवारांनी राज ठाकरेंना जो काही सल्ला आपल्या ट्विटमधून दिला आहे, मला वाटतं हे कहीं पे निगाहे कहीं पे निशाना असं वाटतंय. म्हणजे ते आपल्याकडं बघत बघायचं एकीकडं चालायचं एकीकडं असा प्रकार असतो ना, तसा तो प्रकार आहे. वेगळा इशारा कुणीकडच आहे. तुम्हाला आठवत असेल असाच सल्ला एकदा एका पवारांनी दिला होता आणि तो सल्ला दिला होता अजित पवारांनी, आणि त्यावेळेला राज्याचे गृहमंत्री होते R R Patil. R R Patil तंबाखू खायचे, आपलं गायछाप चोळून खाऊन टाकायचे. आणि आर आर पाटलांना अजित पवारांनी सांगितलं होतं, हे काय सारखा तंबाखू खाता, म्हणजे पच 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 थुंकायचं, आपलं कुठेही चोळायचं बसायचं, हे बरं नाही, त्यापेक्षा वेलदोडे खा. अजित पवार बोलले होते, त्यापेक्षा वेलदोडे खा ते बरं असतं. आणि तो सल्ला अर्थात अजित पवारांनी काळजीपोटी दिला होता म्हणे. पुढे दुर्दैवाने आर आर पाटलांचं कर्करोगानेच निधन झालं हे सुद्धा आहे. त्यामुळं मुखाच्या कर्करोगाचं कारण तंबाखू होऊ शकते याची जाणीव अजित पवारांनी आर आर पाटलांना करून दिली होती. तिथे ते बऱ्यापैकी त्यांचा सल्ला म्हणून आर आर पाटलांनी तो स्वीकारला होता आणि पुढे समोर आलं. आता रोहित पवार जो सल्ला राज ठाकरेंना देत आहेत तो राज ठाकरेंसाठी नाही आहे असं मला वाटतं. मला वाटतं बरं का. म्हणजे tobacco chewing is injurious to health, तंबाखू खाणे आरोग्यास अपायकारक असते, हा धोक्याचा इशारा, वैधानिक इशारा आता बदललाय बरं का, बदललाय तो आता. Tobacco chewing may causes to cancer असा आहे, म्हणजे कर्करोग होऊ शकतो असा थेट इशारा देऊन चित्र पण लावलं जातं झाल्याचं. तर ते जे धो इशारा आहे तो इशारा दिलाय कोणाला, म्हणजे तंबाखू, माणिकचंद, अजून तमाम तसले गुटखे खाण्याची सवय कोणाला होती? आठवतंय ना? आठवतंय ना? म्हणजे माहीत असावं कोणाला होती. बरं, त्या कारणामुळं मुखाचा कर्करोग कोणाला झाला होता, म्हणजे कोणाला झालेला आहे, काय झालंय, कसं झालंय, मला नाव घेऊन सांगायची गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये, कारण तो सगळ्या जगाला चांगल्या पद्धतीने ठाऊक आहे. मला असं वाटतंय की राज ठाकरेच्या आडून रोहित पवार आपल्याच घरातील कोणाला तरी हा सल्ला देतायत का?
रोहित पवारांचं कसं झालंय माहिती आहे का, त्यांना प्रत्येक विषयावर बोलण्याची आणि आपलं मत देण्याची एक सवय लागून गेली आहे. त्यामुळं हा सल्ला, हे बोलणं आपल्या अंगलट येईल याची जाणीवच त्यांना नसते आणि त्यातून ते असे सल्ले देत राहतात. देवत बापुडे. बर, त्या सल्ल्यातलं पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. तुम्ही बघितलं ना ते वाक्य, आपण ऐकलं होतं की यामुळे महाराष्ट्राचा एक स्वायत्त आवाज, स्वायत्त आवाज, कोणता स्वायत्त आवाज महाराष्ट्रातला? राज ठाकरे तर जे बोलायचे ते बोलताच आहेत. म्हणजे मध्ये ते गुजरातला जाऊन आले तेव्हा मोदींचं कौतुक केलं होतंच होतं ना. जेव्हा ते तुमच्या सोबत आले त्या Pune तल्या मुलाखतीनंतर, तेव्हा त्यांनी मोदींवरती टीका करत आपलं काम बजावलं होतच होतं ना रोहित पवारजी. त्यांना याची जाणीव झाली की देशामध्ये आता जर नीट काही एक एकचलानुवृत्ती देश करायचा असेल तर मोदींशिवाय पर्याय नाहीये. त्यामुळं मोदींच्या नेतृत्वाला त्यांनी पाठिंबा दिला. आता तुमचा काढून त्यांनी मोदींना पाठिंबा दिला, याचं एवढं दुःख वाटण्याची काय गरज होती? मला एक कळत नाहीये उबाठा गटाचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं, जर राज ठाकरेंच्या मध्ये काहीच ताकद नसती, तो प्रभाव नसता, तर तुम्ही का घेतलं होतं? बर, तुमच्यापासून ते सुटले आणि आता भाजपच्या जवळ गेलेत, त्यांच्यामध्ये प्रभाव नाही, काहीच ताकद नाही, तर आता का दुखतंय? नव्हता तर का घेतलं होतं आणि नव्हता तर का त्रास होतोय, हा प्रश्न आहे ना. आणि राहिला प्रश्न स्वायत्त आवाजाचा, तर तो स्वायत्त आवाज असा काही बोलतोय ना की त्या बोलण्यातून तुम्हाला भलताच त्रास होतोय. कारण कसं आहे, ते दिल्ली समोर कधी महाराष्ट्र झुकला नाही, कधी वाकला नाही, ते लिहायचे बघा, ते झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना, हे दिल्लीला येणारे पहिले ठाकरे, असं जे काही यांच्या विषयात बोललं गेलं होतं, त्या विषयात राज ठाकरेंनी एक काही रहस्य उघड केली. रहस्य कसली ती सगळ्या जगाला ठाऊक होतं, ते जरा ऐकून घ्या.
दिल्लीला गेलेले हे ठाकरे पहिलेच. पत्रकारांना माहीत नसतं, काही माहिती नसतं, जुन्या गोष्टी काही कल्पना नसते, आत्ताच्या काही गोष्टी माहिती असतात, त्याच्यावरती आपले बस रेटायचं. एकोणीसशे ऐंशी साली, मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, एकोणीसशे ऐंशी साली माननीय बाळासाहेब हे दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते, संजय गांधींना भेटायला गेले होते. आणि भेटीला जायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही.
ऐकलं ना, ऐकलं ना? म्हणजे राज ठाकरेंचा स्वायत्त आवाज अजूनही बंद झालेला नाहीये, अजिबात बंद झालेला नाही. जर बंद झाला नसेल तर मग स्वायत्त आवाज बोलण्यात, त्यांनी बोललेलं कळण्यात कोणाचा प्रॉब्लेम आहे?
कोणाचा प्रॉब्लेम आहे? पुन्हा मी नाव सांगणार नाही. ते बोलतात आणि लोकाला कळत नाही, तो आवाज जवळपास अस्पष्ट झालाय, असा कुणाचा प्रॉब्लेम आहे? राज ठाकरे तर धडधडीत बोलतायत, बोललेलं लोकांना कळतंय. मग जे बोलतात पण बोललेलं लोकाला कळत नाही, महाराष्ट्राचा एक स्वायत्त आवाज, महाराष्ट्राचा संताप दाखवणारा आवाज, संताप म्हणजे संगमा तारिकांवर आणि हा तो संताप दाखवणारा आवाज तुम्हाला कळला ना, तो कुणाचा आवाज बंद झालाय? रोहित पवारांचा नेमका रोख कोणावर आहे हे मला तरी कळत नाहीये. तुम्हाला कळत असेल तर नक्की सांगा बरं का. कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.